हाय हॅलो नमस्कार, मी सारिका, सारिका's किचन अँड व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला आज मी महिन्याचा किराणा किती भरते, काय नाही, काय काय भरते हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी 2 मिठाचे पुडे आणलेले आहेत आणि नंतर महिन्याला 2 मिठाचे पुडे पुरेसे होतात. आणि नंतर 2 महाराजाचं चहा पावडर आणलेलं आहे, आम्ही हेच वापरतो. आणि नंतर कधीतरी वापरतो कोणत्या फ्लेवरचं. आणि नंतर ना हे बघा, हे मिठाचे पुडे आणलेले आहेत. आणि 2 महाराजा चहा पावडर 1 किलो, अर्ध्या अर्ध्या किलोचे 2 पुडे, 1 किलो लागतो आम्हाला. आणि भांडे घासण्यासाठी हे बघा साबण आणलेले आहेत. असं एकदाच आणून जे जास्त क्वांटिटीमध्ये लागतं ना ते जास्त प्रमाणामध्ये ते आधीच आणून ठेवतो जास्त. आणि जे बारीक सारीक जे लागतात ना आपल्याला मसाले वगैरे कोणकोणते ते मी डीमार्टवरनं आणत असते. आणि हे जे होलसेल असते ना ते मी ह्याच्यावरनं भरते, किराणावरनं, किराणा स्टोअरवरनं. इथे 1 किलो पोहे आणलेले आहे, 1 किलो साबुदाणा जे की उपवासासाठी आपल्याला लागत असतो. आणि हा मोठा साबुदाणा भिजू घालायचा आहे आणि जर झटपट जास्त नाही वापरत. आणि इकडे या साईडला ना हे बघा दाखवते तुम्हाला, 5-5 किलोचे ना साखरेचे छोटे छोटे पिशवे आहेत, 2 ठिकाणी आणलेले आहेत. दोन्हीमध्ये 5-5 किलो साखर आहे, 10 किलो साखर. आणि नंतर 5 किलो तांदूळ, एकदम बारीक असा आहे तांदूळ, 5 किलो पुरेसा होतो महिन्यासाठी. आणि नंतर 2 किलो शेंगदाणे आणलेले आहेत हे बघा साईडला. आणि भांड्याचे पुन्हा कपड्याचे साबणा वगैरे, आंघोळीचे साबणा हे सगळं आणून ठेवलेले आहे. आणि हे एवढं जर जास्त प्रमाणात आणतो आम्ही. आणि नंतर ना हे बाकीचे छोटे मोठे गोष्टी असतात जे आपण बायकांनी घेऊन यायचे असतात ते मी डीमार्टवरनं आणते, जे लागेल ते, कोणते मसाले वापरायचे काय नाही. आणि हे मोठं सामान मिस्टरच घेऊन येतात, त्यांना माहिती आहे काय लागतं काय नाही, सांगायची पण गरज नाही, कारण महिन्याला आपल्याला जे लागतं ते ते घेऊन येतात. आणि बाकीचं का मी ना डीमार्टला गेले ना तेव्हा घेऊन येत असते. आणि हे डबे मी घासून ठेवले होते, मागचं शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला दाखवलेलं होतं, त्यामध्ये मी पूर्ण ते सेल्फ आहे ना रिकामा करून घेतलेलं आहे. आणि पूर्ण डबे घाण झाले होते, ते पूर्ण घासून स्वच्छ करून घेतलेले आहेत, पूर्ण सुकलेले आहेत. आता त्यामध्ये ना पूर्ण किराणा भरून ठेवते अशा पद्धतीने ना. आणि हे ना मोठे मोठे डबे आलेले आहेत, म्हणजे की 5 किलोचा ना आपला निरमा वापरतो ना कपडे धुण्यासाठी, वॉशिंग पावडर, त्यावरती एक फ्रीमध्ये आता निघालेले आहेत ना ते डबे, ते आलेले आहेत आणि आम्ही तोच वापरतो. खूप छान निघतात त्यांनी कपडेसुद्धा. आणि हे बघा अशा पद्धतीने, आणि यामध्ये स्टोअर करून ठेवलेले आहे ना ते आपल्याला लगेच दिसतं आणि खूप इझी पडतं. त्यामुळे हे 4-5 असे डबे झालेले आहेत. आणि निरमा काय आणलेलं नव्हतं, कारण मागच्या वेळेस आणलेलाच होता, आणखी तो काय संपलेला नव्हता त्यामुळं.
तोच ठेवलेला आहे. आता जेव्हा लागेल ना तेव्हा नंतर आणता येते असं म्हटले. अशा पद्धतीने ना मी सगळं सामान यामध्ये भरून ठेवते. आणि हा व्हिडिओ ना मी रात्रीला शूट करते, कारण सगळे झोपले होते, सगळे जेवणं वगैरे झाले होते आणि नंतर ना सकाळी भरणार होते, पण ते ना डबे ओलेच होते, त्यामुळे मी भरले नाही दिवसा. आणि नंतर रात्रीला सुकले होते आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी भरायचं म्हटलं, कारण सकाळी सकाळी आपल्याला दुसरीच कामं असतात, मुलांचे डबे वगैरे, मग नंतर आपल्याला वेळच भेटत नाही आणि मग असंच पसारा पडलेला असतो ना, मग आपल्याला कामं सुधरत नाहीत. त्यामुळे मी रात्रीलाच हे काम करून घेतले. आणि तुम्हाला थोडंफार अंधार वगैरे दिसत असेल, कारण लाईटीचं ना ते फ्लॅश वगैरे पडतो आहे. आणि हे जे बाकीचे आहेत ना ते स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवते, शेंगदाणे वगैरे, साबुदाणा, कारण ते छोटे भरणे ते आहेत ना, म्हणजे पाव किलो अर्धा किलोच्या ते साईड दुसऱ्या शेल्फमधल्या ते मला घासायचे राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये मी हे छोटे सामान भरून ठेवते. आणि जे साखर वगैरे ना एक्स्ट्रा जे त्याच्यामध्येच ठेवून देते. आता जसं लागेल तसं नंतर मी काढीन. आणि हे बघा, हे सामान असं नंतर डबे वगैरे लावून घेतले मी. हे बघा, आता एकदम छान सुटसुटीत वाटतं. नाही तर अगोदर ना एवढा पसारा झालेला होता ना, असं किळस यायला लागली होती माझी मलाच. आता थोडंसं बरं वाटते. आणि हे राहिलेले ना 1 किलो मुगाची डाळ आणलेली होती, ती मी आता या डब्यामध्ये भरून ठेवते. आणि 1 किलो जिरे पण आणलेले आहेत त्यांनी, ते पण छोट्या डब्यामध्ये भरून ठेवते. हे बघा, असले प्लॅस्टिकचे डबे आहे, जेणेकरून मला ना पटकन सामान दिसतं कोणतं कुठं ठेवलेलं आहे ते. आणि जिरे पण आता मी भरून घेते. आणि हे डबे ना 4 आणलेले होते मी डीमार्टवरनं, मला खूप छान वाटले होते त्यावेळेस. आणि कंटेनर असे खूप छान आणि एअरटाईट झाकण आहे, त्यामुळं यामध्ये मी भरून ठेवते. असे 2 जागी अर्धा अर्धा किलो मी जिरे भरून ठेवणार आहे 2 डब्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने आता पूर्ण सामान माझं भरून झालेलं आहे आणि आता पूर्ण डबे वगैरे मी लावून घेतलेले आहेत. आणि बघू शकता बाहेर किती अंधार आहे. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.